नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण पहाटेचे सौंदर्य या विषयावरती छोटासा निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दररोज एका अंधाराला सावरून एका नव्या दिवसाची सुरुवात होते. नव्याने उत्साह निर्माण होतो. आपण नव्याने उगवलेल्या दिवसाच्या सुरुवातीला प्राकृतिक सौंदर्याचा मनमोहन आनंद घेत होतो. पहाटे उठून आकाशात प्रेरणादायी सूर्याची किरणे दिसतात. प्राकृतिक सौंदर्य अत्यंत अद्वितीय अनुभव आहे. त्यांच्या अंगी शांतता, प्रेरणा, उत्साह असे अनेक गुण आहेत आणि ते गुण वर्णनात्मक आणि अद्वितीय आहेत. तुम्ही कधी पहाटे उठून नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेतला आहे का? पहाटे उठल्यावर आजूबाजूच्या वातावरणामध्ये खूप शांतता असते. ही शांतता मनाला एकाग्र करते, नवीन ऊर्जा निर्माण होण्यास प्रोत्साहन करते. पहाटेचा तो गार आणि मंद वारा मनाला भुरळ पाडून जातो. थोडीशी थंडी आणि मनाला वेड लावणारे आहे ते सर्व काही. त्यातच सूर्याची कोमल, नाजूक, प्रेरणादायी किरणे ही डोंगराच्या पाठीमागून हळूवार वर येतात. त्यांच्यात खूप ऊर्जा भरलेली असते. कोंबडा आव आरवतो आणि गाव जागा होतो. खेडेगावामध्ये पहाटेचा अलार्म म्हणजे कोंबड्याचा आरव. आता आरव हा ऐकायला येत नाही. आता सर्वजण मोबाईलच्या साहाय्याने जागे होतात. पहाटे सौंदर्य काय असते हे एका शेतकऱ्याला विचारून पहा, तो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगेल. कारण त्याच्यासाठी एका सुवर्ण क्षणासारखा तो क्षण असतो. पहाटेचे सौंदर्य हा आपल्या जीवनातल्या अत्यंत सुंदर आणि मनाला भुलवणारा क्षण आहे आणि आपल्या मनाच्या सुखाच्या अनुभवाचा एक अद्वितीय बाजूदारीचा हिस्सा आहे. आज आपण मराठी निबंध पहाटेचे सौंदर्य या विषयावरती छोटासा निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.